जामनेर शहापुर रस्त्यावर एका पेट्रोल पंपाच्या आवारात बिबट्याचा वावर झाल्याचे दिसून आले आहे. दोन तारखेच्या मध्यरात्री सुमारे तीन वाजेच्या सुमारास या ठिकाणी असलेला कुत्रा भुंकत असल्याने नेमके काय घडले याची चौकशी करण्यासाठी दुसऱ्या दिवशी जेव्हा पेट्रोल पंपातील C C T V footage तपासले असता त्यात असे निदर्शनास आले की बिबट्याचा वावर या ठिकाणी होता. बिबट्याला पाहून कुत्रा भुंकू लागला आणि भुंकल्यानंतर तो पळून गेला. याचा अर्थ या परिसरात बिबट्याची दहशत निर्माण झाली आहे. बरेचसे नागरिक जे जामनेर येथून फत्तेपूरकडे दुचाकीने किंवा इतर वाहनांनी जातात त्यांना या ठिकाणी बिबट्या दिसून आल्याचे सांगण्यात येते. वन विभागाने बिबट्या असल्याची दखल घ्यावी आणि योग्य ती काळजी घ्यावी असे बोलले जात आहे.